अहो चाल ना भाई लवकर लवकर. काय तू पण लयच आरामानं चालतं बा. माय बिन एवढ्या वेळात आतापर्यंत पोचलो असतो मी. लयच अं, आरामानं चालतं तू. स्पीड वाढव ना जराशी. बोलतो तर लय जोर जोरानं तू, चालता येत नाही तुला जोर जोरानं.
बाप रे, काय बोला लागला तू नारायणा? पाहिजे का तुले बाबू? सुद्धा बोलत आहे तू नारायणा. कोणासोबत बोलायला लागला समजत नाही का तुले? आईसोबत असा बोलत असते का? भादऱ्या तोंडाच्या, चांगला बोलत आहे, तिने ठेवून नाही तर.
अहो भडकली का हो तू? अहो तोंडातून निघालो आई, सॉरी आई सॉरी.
ते सॉरी काढीन बाबू नारायणा एखाद्या दिवशी. एवढ्यात लय अगाऊ बोलायला लागला तू. कोणासोबत कसं बोलायचं समज नाही राहिली तुले. असेच संस्कार दिले का मी तुले भामट्या थोत्राच्या? चाल लवकर, टाइमपास करू नको इथं. लवकर जावं लागते आपल्या वावरात नाही.
हो चाल चाल बा लवकर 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 चाल.
हा चाल मग लवकर. हा जास्त बोलत नको बाबू. हा
तुझे देखते ही ट्रॅफिक रुक जाए, तेरे लिए दिल ये गाए.
गाणे कमी म्हणत जा ना भामट्या थोत्राच्या रस्त्यानं. खाशील ना एखाद्या बाईच्या हातचा मार. एवढा मोठं लेकरू आहे तुले, बायको आहे सोन्यासारखी. खाशील मार एखाद्या दिवशी कोणाच्या हातचा.
अहो मी काय कोणाला पाहून गाणं म्हणा लागलो का हो? तू पण काही बोलत राहतो बाई. आता माझ्या मनात आलं ते म्हणून म्हणून टाकलं. नाही दिमाग खराब करतो तू बिन.
हो चाल भादऱ्या आणायच्या, चाल लवकर.
चाल ना तर मग, तूच तर टाइमपास करायला लागली उगी.
चाल बापा, लय उशीर झाला, खूपच उशीर झाला ना. लवकर लवकर वावरात जावं लागते बापा, लय कामं पडले मिळाले. अरे नारायणा, ते कोणता तरी डबल रोग आला म्हणते ना ते कोरोनाचा दुसरा भाग, काय नाव आहे ते त्याचं ओमिक्रॉन काय काय म्हणते त्याले.
हो बाई, मा पण कानावर आलं अशी गोष्ट. पाहू आपण त्याच्यावर बोलू आपण त्या विषयावर. पण पहिले आपण वावरात जाऊ, त्याच्यानंतर पाहू आपण कोणता रोग होय काय होतं टी व्हीवर पाहू आपण रात्री बसून मस्त.
हो चाल चाल बरं वावरात लवकर, चाल मग लवकर, लय उशीर झाला आपल्याला.